अ, उदावून साहेब, आज अ, महायुतीचा प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि जव्हार तालुक्यामध्ये महायुतीचं वातावरण काय आहे आणि आपण जव्हार तालुक्यातील महायुतीला किती लीड देणार आहेत डॉक्टर हेमंत सवरा साहेबांना?
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज जव्हार शहरामध्ये भव्य अशी बाईक रॅलीचं नियोजन केलं होतं. तर जव्हार शहरामध्ये तर महायुतीसाठी महायुतीचे जे उमेदवार आहेत डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, त्यांना जनतेमधनं उत्स्फूर्त असा पाठिंबा दिसत होता आज आजच्या बाईक रॅलीमध्ये. आमची तसा प्रचार हा आमचा गेल्या दोन महिन्यापासूनच चालू होता. उमेदवार जरी आमचा थोडासा लेट डिक्लेअर झाला असेल तरीसुद्धा प्रचार हा आमचा गेल्या दोन महिन्यापासून सुरू होता व दोन महिन्यापासून लोकांमध्ये पूर्ण तालुक्यामध्ये मोदींना मतदान करण्यासाठी एक स्वतःहून असं लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांमध्ये होता का त्यांना नरेंद्र मोदींना व महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी चांगला प्रतिसाद त्यांच्यामध्ये होता.
आपल्या ग्रामीणमध्ये कशी पकड आहे महायुतीची ग्रामीण भागामध्ये?
ग्रामीणमध्ये भारतीय जनता पार्टीची आजच्या परिस्थितीमध्ये एकदम चांगली अशी पकड आहे का जेणे ग्रामीण भागामध्ये आम्ही नंबर वनला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जो महायुतीचा उमेदवार जो आहे तो आम्ही नंबर वनला ग्रामीण भागामध्ये राहू आणि शहरातसुद्धा.
अ, भोईसाहेब, कुठंतरी अ, महाविकास आघाडीचे किंवा इतर जे अ, इतर विरोधक जे आहेत पक्ष कुठेतरी बोलतात की अ, संविधान धोक्यामध्ये आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
विरोधकांकडे दुसरा मुद्दाच नाही आहे, कारण गेली दहा वर्षामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदींनी या ठिकाणी देशाचे पंतप्रधान म्हणून काम पाहिलं, त्याच्यामध्ये त्यांनी गोरगरीब माणसाच्या दृष्टीने त्यांनी कामं केली. जर संविधान त्यांना बदलायचं असतं तर या देशामध्ये आजपर्यंत साठ वर्ष काँग्रेसने राज्य करूनसुद्धा आदिवासींना न्याय दिला नाही. त्या त्यामुळे तो न्याय नरेंद्रभाईने दिला. या एका आदिवासी महिलेला.